हिंदुस्थानच्या इतिहासामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि मुघल सम्राट औरंगजेब यांच्यात दुश्मनीचा इतिहास आपल्या सगळ्यांना माहीत आहे. औरंगजेबाचं स्वप्न होतं की अखंड हिंदुस्थानचा बादशहा बनायचं, परंतु अखंड हिंदुस्थानचा बादशहा बनण्यासाठी छत्रपती शिवरायांचं स्वराज्य आडवं येत होतं आणि हे छत्रपती शिवरायांचं स्वराज्य घेण्यासाठी औरंगजेब हे स्वप्न पाहत होता. परंतु छत्रपती शिवरायांचं स्वराज्य हे औरंगजेबाला काही घेता आलं नाही आणि हे औरंगजेब छत्रपती शिवरायांचं स्वराज्य घेता घेता या स्वराज्याच्या मातीत मिसळून गेला. म्हणजे छत्रपती शिवरायांचं स्वराज्य हे औरंगजेबाला घेताच आलं नाही. छत्रपती शिवरायांचं स्वराज्य हे छत्रपती शिवाजी महाराज गेल्यानंतर ना छत्रपती संभाजीराजे यांनी या स्वराज्याचं रक्षण केलं शेवटच्या श्वासापर्यंत. परंतु मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराज 1666 मध्ये आग्र्याला गेले होते. छत्रपती शिवाजी महाराजांना आग्र्यामध्ये औरंगजेबाने भेटायला बोलवलं होतं. त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याला गेले होते. छत्रपती शिवाजी महाराजांना या औरंगजेबाने त्यांच्या दरबारामध्ये मृत्यूदंडाची शिक्षा दिली होती. त्याच वेळी छत्रपती शिवाजी महाराजांचे प्राण हे एका स्त्रीने वाचवले होते आणि ती स्त्री म्हणजे दुसरी तिसरी कोणी नसून ही स्त्री औरंगजेबाची बहीण होती. तिचे नाव जहाँआरा बेगम. हिच्या म्हणण्यानं, जहाँआरा बेगम हिच्या म्हणण्यानं छत्रपती शिवाजी महाराजांची मृत्यूदंडाची शिक्षा ही थांबवण्यात आली होती. म्हणूनच छत्रपती शिवरायांचे प्राण वाचले होते. काय आहे हा तो प्रसंग? तो प्रसंग पाहण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ नक्की पहा. तर छत्रपती शिवरायांना पकडण्यासाठी या औरंगजेबाने दिल्लीवरून अनेक सरदार पाठवले होते. छत्रपती शिवाजी महाराज त्या सरदारांना हरवत होते. अशाच वेळी मिर्झा राजे जयसिंग राजपूताला पाठवलं. त्यावेळी सैन्य भरपूर होते, त्यामुळे त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांना माघार घ्यावी लागली आणि त्यावेळी पुरंदरचा जो तह आहे मिर्झा राजे जयसिंग आणि छत्रपती शिवराय यांच्यामध्ये, त्या तहामध्ये छत्रपती शिवरायांचे अनेक किल्ले घेण्यात आले. बातमी मिर्झा राजे जयसिंगाने औरंगजेबाला सांगितले. छत्रपती शिवराय आपल्याला शरण आलेले आहेत आणि त्यावेळी औरंगजेबाने छत्रपती शिवाजी राजांना पत्र पाठवले. त्या पत्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना आग्र्याला भेटायला बोलवलं आणि त्यांच्याबरोबर त्यांचा मुलगा युवराज म्हणजे छत्रपती संभाजी महाराज यांना पण घेऊन यायला सांगितलं. युवराजांचे वय फक्त 9 वर्ष होते.
मिर्झा राजांना हे सर्व छत्रपती शिवरायांना सांगितलं. छत्रपती शिवाजी महाराज औरंगजेबाला ओळखत होते म्हणून तिकडे जाण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज हे नको म्हणत होते. तो त्या ठिकाणी मिर्झा राजे जयसिंग हा प्रामाणिक आणि इमानदार वाटत होते. तुम्ही आग्र्याला अवश्य जा, तुमच्या सर्व सुरक्षेची जबाबदारी मी घेतो. माझा मुलगा त्या ठिकाणी वर रामसिंग आहे, त्याच्यावरती माझी पूर्ण जिम्मेदारी, तुमची जिम्मेदारी त्यांच्यावरती सोपवतो. त्याच वेळी छत्रपती शिवाजी महाराजांची आणि बाळराजे म्हणजेच शंभूराजे यांची सर्व जिम्मेदारी ही मिर्झा राजे जयसिंगाने घेतली. म्हणजेच रामसिंगांना त्यांचा मुलगा घेण्यासाठी सांगितले आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याच वेळी काही निवडक मावळे आणि युवराज आपले त्यांच्यासोबत छत्रपती शिवाजी महाराज घोड्यावरून निघाले. छत्रपती शिवाजी महाराज दिल्लीला पोहोचले. तो दिवस होता 11 मे 1666 आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच 12 मे 1666 रोजी औरंगजेबाचा वाढदिवस होता. त्याच्यामुळे तेथे भरपूर गर्दी आणि पाहुणे रावळे येत होते. मोठमोठे राजे, मोठमोठे सरदार त्या ठिकाणी आले होते. परंतु छत्रपती शिवाजी महाराज मात्र 11 मेला छत्रपती शिवाजी महाराजांचा सन्मान करण्यासाठी फक्त दोनच माणसे आले, रामसिंग आणि त्यांच्याबरोबर एक माणूस आला. याचा छत्रपती शिवाजी राजांना राग आला. सिंगाने ही बातमी औरंगजेबाला जाऊन सांगितली. त्या दिवशी रामसिंगांबरोबर छत्रपती शिवाजी राजे आणि संभाजीराजे हे औरंगजेबाच्या दरबारामध्ये आले. औरंगजेबाचा दरबार म्हणजे उंच आवाजात कोणी बोलायचे नाही, जाताना पाठ दाखवायची नाही आणि वर डोळे करून कोणीही बघायचे नाही. औरंगजेब बादशहाचा दरबार होता. छत्रपती शिवाजी महाराज तेथे आले होते आणि तेथे तेथे मोठे मोठे राजे आले होते. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांना मात्र मनसबदाराची जी लाईन होती त्या लाईनीच्या पाठीमागे छत्रपती शिवाजी महाराजांना जागा देण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुढे कोणताही पराक्रमी नाही, ताकद नाही, धैर्य नाही, शौर्य नाही अशा माणसांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुढे औरंगजेबाने त्या दरबारात उभे केले. शिवरायांच्या पुढे जसवंत सिंग याला उभे केले. त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांना राग आला. छत्रपती शिवाजी महाराज मोठमोठ्याने त्या दरबारात बोलत होते की हा आमचा अपमान आहे. तो रामसिंग मात्र छत्रपती शिवाजी महाराजांना समजावण्याचा प्रयत्न करत होता, कारण रामसिंगाला औरंगजेबाच्या दरबारातले नियम पूर्ण माहीत होते. छत्रपती शिवाजी महाराज म्हणाले की आम्ही मृत्यू पत्करू, परंतु अपमान सहन करणार नाही.
दख्खनचा राजा गरजला, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज मोठ्याने ओरडले. या ठिकाणी अपमान केलेला आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांना औरंगजेबाने दिलेले जे ताट म्हणजेच नजराणा होता, त्या नजराण्याला हात लागल्याबरोबर तो नजराणा उंच आकाशात ताट गेले, तो नजराणा खाली पडला. त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांकडे औरंगजेबाने पाहिले आणि छत्रपती शिवाजी महाराजांकडे औरंगजेब पाहत असताना डोळे वटरून पाहत होता. त्यावेळी पूर्णच्या पूर्ण दरबार शांत होता. त्याच वेळी छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती त्यांचा युवराज म्हणजेच संभाजी महाराज औरंगजेबाकडे पाठ करून ताट मानेने त्या दरबारातून निघून गेले. पूर्ण दरबार पाहत होता, कोण आहे हा राजा, एवढा पराक्रमी, एवढा शूर, एवढा धाडसी, औरंगजेबाच्या दरबारात हा राजा बोलत आहे. महाराज त्या ठिकाणाहून निघाले. छत्रपती शिवाजी महाराजांची जी ही शेवटची भेट होती, ही भेट झाली नाही. दुसऱ्या दिवशी रामसिंग छत्रपती शिवाजी महाराजांकडे गेला आणि छत्रपती शिवाजी महाराजांना खूप समजवण्याचा प्रयत्न केला. राजे, तुम्ही औरंगजेबाच्या दरबारात भर दरबारात तुम्ही बाहेर पडलात, त्यांना पाठ फिरवून आलात, तुम्ही खूप मोठी चूक केली आहे, तुम्ही तेथे बोलायला नको पाहिजे होते, असे समजावत होता रामसिंग. आपण औरंगजेबाची क्षमा मागू, आपण दुसऱ्या दिवशी दरबारात जाऊ, असे रामसिंग छत्रपती शिवाजी महाराजांना खूप समजावण्याचा प्रयत्न करत होते. छत्रपती शिवाजी महाराजांना खूप विनवण्या केल्या, आपण जाऊ, त्यांची क्षमा मागू, परंतु छत्रपती शिवाजी महाराज मात्र त्या दरबारात पुन्हा जायला नकार दिला. छत्रपती शिवाजी महाराजांनी बादशहाचा अपमान केलाय आणि बादशहाने हे सर्व पाहिले होते. याच वेळी औरंगजेबाने त्यांचे जे मंत्री होते त्या मंत्र्यांची औरंगजेबाने एक विश्वासू अशा मंत्र्यांची बैठक बोलावली. त्यावेळी सर्व विश्वासूंनी औरंगजेबाला सांगितले की छत्रपती शिवाजी महाराजांना कोणती शिक्षा द्यावी तर मृत्यूदंडाची शिक्षा द्यावी, असे त्यांनी त्यांना सुचवले. औरंगजेबाला ह्या विश्वासू महंतांचे म्हणणे पटले आणि औरंगजेबाचे हे बातमी जी आहे ती कुंवर रामसिंगला समजली. रामसिंग हे धावत गेले आणि म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराज हे माझ्या वडिलांच्या विश्वासामुळे आणि विश्वासाने येथे आलेले आहेत, त्यांच्या सुरक्षेची जबाबदारी माझ्यावर आहे. वडिलांनी त्यांच्या सुरक्षेची पूर्ण जबाबदारी माझ्यावर टाकलेली आहे. जर समजा छत्रपती शिवाजी महाराजांना जर तुम्हाला मारायचे असेल तर त्याच्या अगोदर मला मारावे आणि त्याच्यानंतरनं छत्रपती शिवाजी महाराजांना मारावे, माझ्या शरीराचे तुकडे तुकडे करावेत, असे रामसिंग त्या औरंगजेबाला म्हणत होता. परंतु रामसिंगाचे जे म्हणणे आहे ते औरंगजेबाने आणि त्यांच्या मंत्र्यांनी मात्र ऐकले नाही. परंतु त्या ठिकाणी औरंगजेबाची जी बहीण होती जहाँआरा बेगम ही त्यांना मृत्यूदंड देण्याऐवजी तुम्ही दखनना एक पत्र पाठवा, शिवरायांच्या बरोबर तुमचे काय बोलणे झाले आहे. जोपर्यंत त्या पत्राचं उत्तर येत नाही तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांना तुम्ही मृत्यूदंड देऊ शकत नाही. त्या बहिणीचं म्हणणं औरंगजेबाने ऐकलं आणि जोपर्यंत त्या पत्राचं उत्तर येत नाही मिर्झा राजे जयसिंगाचं तोपर्यंत मी छत्रपती शिवाजी महाराजांना मृत्यूदंड देऊ शकत नाही असे औरंगजेब त्यांच्या साथीदारांना म्हटला. त्यावेळी औरंगजेबाने रामसिंग यादवला सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांना घेऊन जा आणि राजा विठ्ठलदास यांच्या हवेलीत आणि छत्रपती शिवाजी महाराजांना नजर कैदेत ठेवायला सांगितलं. छत्रपती शिवाजी महाराजांना याच ठिकाणी कैद केलं. छत्रपती शिवाजी महाराजांना कळलं की या ठिकाणी आपली आता मोठी फसवणूक झालेली आहे. या ठिकाणाहून सुटण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी खूप प्रयत्न चालू ठेवले. त्यांनी औरंगजेबाला एक पत्र लिहिले की मी माझी सर्व रक्कम आणि सर्व किल्ले तुम्हाला द्यायला तयार आहे, परंतु मला येथून सोडा. परंतु औरंगजेब मात्र छत्रपती शिवाजी महाराजांना सोडायला तयार नव्हते हे छत्रपती शिवाजी महाराजांनी ओळखले होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी 16 जून 1666 रोजी औरंगजेबाला एक पत्र लिहिले की आम्ही फकीर बनून बनारसमध्ये राहतो, परंतु आम्हाला येथून सोडा. हे पत्र वाचून औरंगजेब हसू लागला आणि म्हणाला, बनू द्या छत्रपती शिवाजी राजांना फकीर. फकीर बनवून प्रयागच्या किल्ल्यात पाठवा. त्या ठिकाणी बहादूर खान छत्रपती शिवाजी महाराजांची चांगलीच चवडवी काढतील, तेथे त्यांची चांगलीच खातर जमा करतील, हे औरंगजेबाने म्हटले. छत्रपती शिवाजी महाराजांना औरंगजेबाने कंदहारला सुद्धा पाठवण्याचा विचार केला होता. नंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या लक्षात आले की औरंगजेब आपल्याला मात्र आता काही सोडणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी नंतर एक योजना आखली की आम्ही येथे आजारी पडलेलो आहोत, आम्हाला आता मोठा दानधर्म करावा असं वाटतं, तर आमच्या या दानधर्माला म्हणजेच मिठाईचे पेटारे वाटण्यासाठी परवानगी द्यावी असे छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना पत्र लिहिले. कारण माझी प्रकृती ठीक होईल जर समजा माणसांना दानधर्म केले तर, असे छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या पत्रामध्ये औरंगजेबाला लिहिले आहे. औरंगजेबाने लगेच त्याला परवानगी दिली. मोठमोठे मिठाईचे पेठारे भरून तेथे येत होते आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा हात त्या पेठाऱ्याला लावला की ती पेठारे गोरगरिबांसाठी, दलितांसाठी वाटले जात होते.
मंदिरातून फकीरांना वाटले जात होते. असा दररोजचा त्यांचा कार्यक्रम चालू होता. त्यांचा मिठाई वाटण्याचा कार्यक्रम दररोजचा चालूच होता. आणि एके दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांचा चुलत भाऊ हिरोजी फर्जंद याला छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या जागेवरती झोपवले, आपल्या हातातील कडे त्याला घालायला दिले. छत्रपती शिवाजी महाराजांचा शेला त्याला पांघरायला दिला आणि छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वराज्याचे आपले धाकले धनी छत्रपती संभाजीराजे म्हणजेच युवराज तिथून पेठारातून बाहेर पडले. नंतरचा जो प्रसंग आहे तो प्रसंग आपल्याला माहीत आहे. नंतर शंभूराजांना एका विश्वासूकडं ठेवण्यात आले आणि छत्रपती शिवाजी महाराज मात्र भगवे वेस म्हणजेच वेस बदलून कपडे घालून म्हणजेच बैरागाचा वेश धारण करून छत्रपती शिवाजी महाराज आपल्या स्वराज्यात परतले. औरंगजेबाने मात्र छत्रपती शिवाजी महाराजांना मृत्यूदंडाची शिक्षा दिली होती, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांना औरंगजेबाची बहीण जहाँआरा बेगम हिने छत्रपती शिवाजी महाराजांना मृत्यूदंडाची शिक्षा न देण्याचे सांगितले, कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेला पराक्रम, त्यांचा शूरपणा, त्यांचा प्रामाणिकपणा तिला माहीत होता. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना या बहिणीने म्हणजे जहाँआरा बेगम हिने पत्र लिहिले होते माझे, पण छत्रपती शिवाजी महाराज मात्र परस्त्री माते समान हे मानत त्यांनी तिचे पत्र धुडकावून लावले होते. पण छत्रपती शिवाजी महाराजांना वाचवण्यासाठी जहाँआरा बेगमने मदत केली होती. नंतर छत्रपती शिवाजी महाराज सुखरूप आपल्या स्वराज्यात आले. तर शिवभक्तांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला किंवा ही माहिती आवडली तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा.